आपकी चाहत का अंदाज हम क्या. आयुष दादा हाय, नमस्कार. मिस्टर कांबळे हाय, नमस्कार. Good evening ji. Like done, thank you, thank you. Hi Deepti, hi. Shailendra Sona, Shailendra काका हाय, नमस्कार. रो रही हो क्या? जी नहीं, मैं नहीं रो रही. आप कहाँ से हो? मनीष गेमिंग हाय. मनीष दादा हाय, नमस्कार. One like, thank you mister Kamble दादा, thank you.
शौकत अली, आप कहाँ के रहने वाले हो? जी मैं महाराष्ट्र से सोलापुर से हूँ। आप कहाँ से हो? तुम कहाँ से हो? जी मैं महाराष्ट्र से सोलापुर से। आप कहाँ से हो? खाना वगैरह हो गया आप लोगों का? पटपट कमेंट करा. जी जी प्लीज मेरा एक नाम ले लो. शौकत अली, शौकत अली भैया नमस्कार. शादी हो गई तुम्हारी? जी हाँ, मेरी शादी हो गई. मिस्टर कांबळे, क्या बात है, बहुत बढ़िया. बाइक खरीद लिया, कुछ शॉपिंग कर रहे हो? <laughs> शॉपिंग शॉपिंग कुछ नहीं, बाइक ही लिए सिर्फ. हाय, खाना वगैरह हो गया सभी लोगों का? मिस्टर कांबळे, आपका खाना हो गया? शैलेंद्र सोना, आपका भी हो गया खाना? हाय. बच्चे हैं तुम्हारे? जी हाँ, बच्चे हैं. जी जी तुम्हारी भाभी तुमसे बात करना चाहती है. जी बोलिए भाभी जी. फटाफट कमेंट कीजिए, लाईक कीजिए सभी लोग. पटपट पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा मंडळी. पटपट पटपट बोला सर्वांनी. क्या कर रहे हो दीदी? सोके भैया, मैं कुछ नहीं काम कर रही हूँ, मैं सिलाई का काम करती हूँ, वही काम चालू है. आप क्या कर रहे हो? कहाँ से हो आप? आपका खाना हुआ? अभी मैंने जस्ट खाना खा रहा हूँ. जी मेरा खाना हो गया, खाइए आराम से खाइए. मुझसे बोलते बोलते कहीं निवाला ना अटक जाए. हम दीदी जोधपुर से, अब कुछ नहीं खाना पीना खाया, अब सो रहे हैं. अच्छा, और कुछ बारिश वगैरह है जोधपुर में? ऐसा कांबळे जी आपके यहाँ भी?
जल्दी जल्दी कमेंट कीजिए सभी. बारिश बारिश कितने बजे? सूखा पड़ा हुआ है. हाय आदिनाथ सोळंके. हाय आदिनाथ दादा, नमस्कार. लाईक करा सर्वांनी, जल्दी जल्दी सभी लाईक करो. सनी सिंग हाय. सनी दादा हाय. सनी सिंग दादा हाय. हाय. बोला, झालं का जेवण? आदिनाथ दादा, जेवण झालं का? कुठून आहात तुम्ही? सनी सिंग दादा, कुठून आहात? तुम्ही कुठून आहात? आदिनाथ दादा, मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण कुठून आहात? खाना खा लिया दीदी? जी हाँ, मैंने खा लिया खाना. आपने? हिंगोलीचे आहेत का आदिनाथ दादा? बरोबर. जेवण झालं? खाना खा लिया आपने भी? अच्छा, हिंगोलीचे आहेत आणि आदिनाथ दादा, जेवण झालं का? बोला पटपट. बोला पटपट. तुमचं नाव काय? आदिनाथ दादा, माझं नाव तेजस्विनी आहे.
बोला. पाऊस आहे का आदिनाथ दादा तुमच्या, म्हणजे तुमच्या गावाकडे हिंगोलीला? पाऊस नाही आमच्याकडे. बर बर. राजू चतुर्भुजी, हाय हाय राजू दादा, नमस्कार. हाय राजू दादा, बोला. तू कुठून बोलते? जो जवळ सगळे. अ, मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण? राजू लाईक हो, thank you. तुमचे व्हिडिओ पाहता सर्वच. हो का, छान असतात का व्हिडिओ दादा? व्हिडिओ छान आहेत का?
हॅलो, नमस्कार पंकज पाटील. हाय पंकज दादा, नमस्कार. कुठून आहात? नितीन दादा, नितीन भाले. प्रवीण दादा नमस्कार. बोला, काय करताय? ताई, खूप दिवसांनी लाईव्ह आहे आज आणि मला नोटिफिकेशन नाही आलं. ओ, लय दिवस झालं बघितलं, लाईव्हलाच नव्हते ना मी. लाईव्ह आता बंदच करणार आहे. ऑडियन्स नाहीत लाईव्हला आणि काय करता, blog सोडणार आहेत रोज. <laughs> जय भीम ताई. जय भीम प्रवीण दादा, तुम्हाला जय भीम. झालं का जेवण? लाईव्ह दिवसा घेत घेणं जमत नाही, संध्याकाळच्याला खूप उशीर होतो लाईव्हला. झालं का ताई? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? जरा सण असल्यामुळे काम आहे. हो, तुमचं झालं का जेवण? हो, माझं झालं जेवण. जेवण वगैरे करून निवांत. काम आहे हो भरपूर, सणामुळे ब्लाऊज भरपूर. पंकज, मी सातारामधून आहे. अच्छा पंकज दादा, जेवण झालं का? काय करताय? तीन पाच number like done. Thank you Amit दादा. नमस्कार अमित दादा, झालं का जेवण? हो, लोड असेल ताई. हां प्रवीण दादा, खूप लोड आहे. जेवण झाले का? हो अमित दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? पंकज, जेवण झालं आताच. बरं बरं, काय खाल्लं अमित दादा, प्रवीण दादा, पंकज दादा? बोला सर्वांनी. विक्रम दादा नमस्कार. विक्रम दादा नमस्कार तुम्हाला. विक्रम दादा, झालं का जेवण? अमित पवार काय करताय? काय नाही बघा, कामाचा लोड आहे, काम चालू आहे. त्याच्यामुळे लाईव्ह घेण्यास होत नाही, मग blog सोडते बघा. ब्लॉगच जावा सर्वजण. लाईव्ह कवा तर घेईल मी, कारण की वेळच भेटेना ना लाईव्हला. blog बघितला, छान आहे. Thank you Amit दादा, thank you. Pravin दादा काय म्हणतात? ताई, मला वाटलं भाऊजीला गाडी घेतली तर लाईन ड्राईव्ह चालते चाल का चाललेत की काय? नाही नाही नाही. काम भरपूर आहे प्रवीण दादा, तुम्हाला काय सांग. संभाजी गोट, कहाँ से हो जी? मैं महाराष्ट्र से, आप कहाँ से हो? विक्रम दादा काय म्हणतात? कशा आहे ताई तू, दाजी मुलं? मी बरे आहे विक्रम दादा, दाजी मुलं पण मस्त आहेत, छान आहेत. लॉंग ड्राईव्ह नाही, लॉंग ड्राईव्हला घेऊन काय गेलो ना.
काय सुद्धा नाही, कामं भरपूर आहेत बघा. लॉंग ड्राईव्हला कुठे जाता? अशी एवढे एवढे असे ढिगा ढिगाने कपडे पडले शिवायचे आणि एकटी शिवणार आहे. आम्ही दादा काम महत्वाचे ते टेकवायचं नंतर लाईव्ह मिळेल तेवढा वेळ घेणं. हो मग म्हणून तर चालू आहे, काम पण चालू आहे, सर्वच करायचं. थोडं थोडं थोडं, ह्याला पण वेळ थोडा, ह्याला पण वेळ थोडा ना. म्हणून काय करताय अजून? जेवण केले का? हो विक्रम दादा, जेवण वगैरे सगळं झाले बघा. तुम्ही सगळे कसे आहात? मी खूप मिस केलं बाई लाईव्ह नाही घेतलं तर म्हणलं सर्वजण मेसेज करतात, कमेंट करायला लागले सगळे, लाईव्ह का घेत नाही, का घेत नाही, म्हणून म्हणलं एक blog सोडा. blog सोडलाय मी लाईव्ह का घेतलं नव्हतं म्हणून पण. निकिता हॅलो. हो हो प्रवीण दादा का हो, लक्ष ठेवून करा. हो प्रवीण दादा नक्की. संभाजी गाव कोणचं आहे? संभाजी दादा मी सोलापूर मोहोळचे आहे. अमित दादा पाऊस झाला आज आमच्याकडे भरपूर. आमच्यात काय नाही बघा, बारीक सडाका झालता पण छान वाटलं, गार मस्त वाटलं, तेवढंच झालता एक सडाका. सोनकांबळे दादा नमस्कार, भरपूर दिवसात लाईव्ह आला तुम्ही. जय भीम जय शिवराय. नांदेडहून ताई कशा आहात? जय भीम जय शिवराय तुम्हाला, मी बरी आहे. खूप दिवसांनी आलात तुम्ही लाईव्हला. तिकडे झाला पाऊस? हो थोडा झालाय. मग पावसाचा पण blog सोडला नाही. मला म्हणत असतील म्हणजे काय ताई येड्यावानी बोलते, हसून बोलता बोला आवडतं मला हो म्हणून बोलते. लाईक करा सर्वांनी पटपट. जॅक हाय जॅक. ताई जेवायला या, मी जेवण करतो करतो. ओके जेवा दादा जेवा. सीताफळ भरपूर आहेत आम्ही. हो भरपूर आहेत भरपूर. मी व्हिडिओ सगळी झाडं लावलेली आहेत घरासमोर, तर भरपूर झाड आहेत. सीताफळाचं आहे, लिंबोणीचं आहे, नारळाचं आहे, पेरूचं आहे. आमचे म्हणजे आम्ही शेत नाही आम्हाला, हाऊस आहे आमच्या सासऱ्यांना, आमच्या अण्णाला. मग आम्ही पण त्यांचं शिकलो. त्यामुळे काय ताई टेंडर मशीन, पायंडल मशीन आहे की मोटर? पायंडल मशीन आहे प्रवीण दादा, वरची मशीन पायंडलची मशीन आहे आणि त्या मोटर पण नाही. काय सांगायचं, हे समाधान गावातच. हो अमित दादा, हे समाधान गावात. सिटीत कुठलं हो? हिथनं बाहेर निघले की चिखल, तिथं निघले की घाण कुत्र्याची, हिथं निघलं की घाण. गल्ली बोळातनं जाऊ वाटत नाही. जेव्हा तेवढ्याशा त्या छोट्या रूममध्ये येईल, कूलर, पंखा, टी व्ही असेल तेव्हा जरा करमत आहे. आता खूप अवघड आहे. काय करताय अजून? ताई, माझा मेसेज वाच की. प्रवीण दादा, वाचलाय की तुमचा मेसेज. तुम्ही काय मला ताई पॅन्डल मशीन आहे की मोटरवरची मशीन आहे? मी सांगितले तुम्हाला, पॅन्डलच आहे, मोटरवरची मशीन नाही. काय करायचं गरीबाकडे मोटरची मशीन नाही, मोटर सुद्धा नाही मशीनीला, पॅन्डलची मशीन आहे. सोनकाम ताई, भाऊजी घरी आहेत की लाईनवर? भाऊजी माझा जय भीम, जय शिवराय. हो, भाऊजी झोपलेत. प्रवीण दादा, कोणती मशीन आहे? आपली विटा कंपनीची आहे, विटा कंपनीची. अमित दादा काय म्हणतात, मी पुण्यात गेल्यावर दोन दिवसपेक्षा जास्त थांबतच नाही, कधी गावाकडे येतो असं वाटतं. हां, ज्याला सवय असते त्याला तसंच होतंय, थांबू वाटत नाही. मी सुद्धा महिनाभर गेलते मम्मी पशी राहिलं तर मला राहू वाटत नव्हतं, पण तिथनं बी इकडे आल्यावर करमत नव्हतं, तिथनं आले म्हणून. अवघड असतं. प्रवीण दादा काय म्हणतायत? काका पाटील नमस्कार, ताई नमस्कार, जेवण झाले का नाही? हो, झाले जेवण. अमित दादा म्हणतायत सर्वांनी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. बघा, अमित दादा छान आहेत आमचे. प्रवीण दादा पण छान आहेत. हा, प्रवीण दादा काय म्हणतात, समज समाज कल्याण मार्फत मशीन मिळते, भाऊजीला सांग एकदा. कशाचं काय, भाऊजीला भाऊजीच्यातनंच वेळ नसतो. आपल्याला ते मग गडी माणूस बाहेर हिंडून सगळं करू शकतो, बाय माणसाने कुठं जायचं? त्याच्यामुळं काय लक्षच देत नाही ना.
अजून काय मग? अ, प्रवीण काय म्हणतायत, ताई धाराशिवला कोण पाहुणे आहेत का? नाही प्रवीण दादा. अमित दादा काय म्हणतात, आपणच चौकशी करायची समाज कल्याण विभागमध्ये. हो बघू, बघते. ताई तुम्ही कपडे शिवता काय? हो काका पाटील, आम्ही कपडे शिवतो. काय करायचं, घरी बसल्या बसल्या तेवढं काम नको का? कपडे शिवतो. तुमचं काय चालू आहे? आज सर्वांनी पटपट लाईक करा बघू. मी खरं लाईव्ह घेणारच नव्हते, पण मी काल blog सोडला होता, मी लाईव्ह घेणार आहे म्हणून घेतले. तरी पण सांगते, मी लाईव्हला येईल थोडा वेळ, कदाचित नाही पण पण तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला ऑलला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पडतंय. प्रवीण काय म्हणतात, ताई मी धाराशिवचा आहे, जर ताई इकडची असते तर शंभर टक्के मिळवून दिली असती. Thank you दादा म्हणल्याबद्दल. पण काय करायचं, आम्ही सोलापूरचे. सोनकाम ताई जेवण केलं का? काय बनवलं तर? हो सोनकाम दादा जेवण केलं. तुमचं झालं का? मी काय बनवलं होतं? गरगटा चपाती होती, भात होता आणि मेथीची भाजी केलेली होती. प्रवीण दादा काय म्हणतात, काम उरकतं मोटर मशीनमुळे. हो उरकतं, ह्या मशीन पळतच नाही, काय करायचं आणि काय. हम्म. राखी पौर्णिमा आली, सर्वांना सांगते भावांना, या सर्वांनी राखी बांधून घ्यायला माझ्या घरी. अमोल बनगर, हाय अमोल दादा, नमस्कार, हाय.
चारू झोपलाय शांत. आता काय तू झोपते, लय आगाऊपणा करते. ओके, मग चालतंय सर्वांना बाय. सर्वांनी जाता जाता लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि सर्वांनी blog बघत जावा, पूर्ण वॉच करत जावा मंडळी. लाईव्ह घ्या थोडा वेळ तरी. काय करता आम्ही आता काम पण पडलं भरपूर म्हणून वाटतंय. काम उरकाव भरभर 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 असं वाटतं. घरचेच ब्लाऊज आहेत, आठ दहा ब्लाऊज आहेत घरचे शिवायचे, दुसऱ्यांचे तर वेगळेच आहेत. शुभरात्री, शुभरात्री अमित दादा. चालते, सॉरी सर्वांना, भेटू उद्या जमलं तर बघते दुपारी. जमतच नाही आणि काय करायचं, तरी पण बघू जमलं तर. प्रवीण दादा, अमित दादा, गुड नाईट सर्वांना. औ अमित दादा, प्रवीण दादा गुड नाईट. सोनकांबळे दादा गुड नाईट. शुभरात्री सर्वांना, बाय बाय सर्वांना. बाय.